महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर दसऱ्याच्या दिवशी Rss कडून आयोजित केल्या जाणाऱ्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. दसऱ्याच्या दिवशी संघाकडून शस्त्रपूजा केली जाते. त्यानंतर सरसंघचालक Mohan Bhagwat संबोधित करतील. संघाच्या मागील शंभर वर्षांच्या कामांचं महत्त्वही सांगतील. तसेच संघाच्या पुढील कामांची दिशाही ते सांगण्याची शक्यता आहे. यावेळी भारताचे माजी राष्ट्रपती Ram nath kovind प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. तसेच मुख्यमंत्री Fadnavis, मंत्री Nitin gadkariंची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती असेल. Rss च्या Vijaya dashami उत्सवाचे प्रमुख पाहुणे भारताचे माजी राष्ट्रपती Ram nath kovind आहेत. शिवाय या कार्यक्रमामध्ये Ghana, Thailand, Indonesia, दक्षिण आफ्रिका, अमेरिका इत्यादी देशांमधून सुमारे पन्नास ते साठ परदेशी प्रतिनिधी उपस्थित राहतील. तसेच लेफ्टनंट जनरल राणा प्रताप कलिता, डेक्कन उद्योग समूहाचे के व्ही कार्तिक आणि बजाज फिन्सर्व्हचे व्यवस्थापकीय संचालक संजीव बजाज उपस्थित राहतील. हे वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचं शताब्दी वर्ष असल्यामुळे दरवर्षीच्या तुलनेमध्ये तिप्पट म्हणजे सुमारे एकवीस हजार स्वयंसेवक या उत्सवामध्ये सहभागी होतील. मोठ्या संख्येनं नागपूरकरही संघाच्या या ऐतिहासिक Vijaya dashami उत्सवाचे साक्षीदार बनतील. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आपल्यासोबत लाईव्ह आहेत. रजत, यंदाचा संघाचा हा जो काही Vijaya dashami सोहळा आहे हा इतर सोहळ्यांपेक्षा कसा वेगळा असणार आहे?
नक्कीच दरवर्षीच्या Vijaya dashami उत्सवापेक्षा यंदाचा उत्सव जो आहे तो वेगळा आहे, भव्य आहे, दिव्य आहे. कारण संघ जो आहे तो शंभर वर्ष पूर्ण करत आहे आणि त्या सोहळ्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. स्वयंसेवक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचायला लागलेले आहे आणि तब्बल एकवीस हजार स्वयंसेवकांना विशिष्ट रचनेमध्ये उभं राहायचं आहे, म्हणून आतापासूनच त्यांना त्यांच्या निश्चित ठिकाणी उभं करण्याची व्यवस्था जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. संघाचा जो घोष पथक जो आहे तोही या ठिकाणी तयार आहे. जवळपास सात चाळीसच्या सुमारास सरसंघचालक डॉक्टर Mohan Bhagwat यांचा या ठिकाणी आगमन होईल आणि त्याच्यानंतर ध्वजारोहण आणि त्याच्यानंतर शस्त्रपूजन होईल आणि मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. कुठलाही संघटन जेव्हा अनेक अडचणीनंतर अनेक वेळेला मोठमोठ्या अडचणी आल्या, बंदी लादण्यात आली, त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा शंभर वर्ष पूर्ण करताय तर आज प्रत्येक स्वयंसेवकाच्या मनामध्ये एक अभिमान आहे आणि त्याच भावनेतून स्वयंसेवक जे आहे ते मोठ्या संख्येने या Reshimbag मैदानावर पोहोचलेले आहे आणि तयारी पूर्ण झालेली आहे.
मंच के दाहिनी ओर पूज्य संत तथा अखिल भारतीय अधिकारी, क्षेत्र के अधिकारी तथा प्रांत के अधिकारी
आणि जसं तुम्ही विचारला की यंदाचा सोहळा मोठा आहे तर नक्कीच तो मोठा आहे, महत्त्वाचा आहे आणि स्वयंसेवकांमध्ये एक अभिमानाची भावना सुद्धा या ठिकाणी आपल्या संघटनेबद्दल पाहायला मिळते.
तथा विविध क्षेत्र के अखिल भारतीय अध्यक्ष महामंत्री, उनकी बैठने की व्यवस्था मंच के।
नक्कीच आजचा सोहळा हा खास आहे. आपण या सोहळ्याचे लाईव्ह अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोतच. रजत, सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर Vijaya dashami निमित्त संघाचं पथसंचलन पार पडतंय. पुण्यातील मोतीबागपासून पथसंचलनाला सुरुवात झालेली. यामध्ये मंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, मेधा कुलकर्णी उपस्थित होते. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील यावेळी अभिवादन करण्यात आलंय. तर शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोन्ही गट आज दसरा मेळावे साजरे करतायत. त्याच